मित्रांनो, रॉयल इन्फोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारामध्ये क्लर्क आणि शिपाई पदाची 323 जागासाठी जाहिरात आली आहे, त्याची सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, मी विनंती करतो की हा व्हिडिओ आपल्या सर्व सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी होण्याचे स्वप्न त्यांचंही आपल्यासोबत पूर्ण व्हावं. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करत असताना सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक मध्यवर्ती कार्यालय जे सातारामध्ये आहे आणि यामार्फत आपल्याला 263 क्लर्क आणि 60 जी पदे आहेत शिपाई ती भरण्यात येणार आहेत. तर आता आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला सांगू इच्छितो की मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या लिंकवर जाऊन आपण ही जाहिरात संपूर्ण डाउनलोड करायची आहे आणि एकदा जाहिरात संपूर्ण वाचल्यानंतरच आपण ह्यासाठी अप्लाय करायचे आहे. तर आपण जर ही जाहिरात बघत असताना तर बँकेनं आपल्याला इथं संकेतस्थळं देण्यात आलेले आहेत. सातारा बँकेचे दोन संकेतस्थळ, एक इथं आहे आणि एक इथं देण्यात आलेले आहे. यामध्ये आपल्याला सर्वात आधी सूचना अशी देण्यात आली आहे की अप्लाय करत असलेल्या पदासाठी आपण पात्र आहात का नाही बघावे, त्यानंतरच आपल्याला परीक्षा शुल्क भरायचे आहे. परीक्षा शुल्क हे 500 रुपये असणार, प्लस 18% GST म्हणजेच 590 रुपये आपले परीक्षा शुल्क आपल्याला भरायचे आहे. जर आपण अप्लाय पात्रताधारक असाल तर अप्लाय करा, जेणेकरून परीक्षा शुल्क एकदा भरल्यानंतर आपल्याला हे रिटर्न मिळणार नाही, याची काळजी आपल्याला अप्लाय करत असताना घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला इथं तपशील असा देण्यात आला आहे की संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याची जी पात्र दिनांक देण्यात आली आहे ती अशी आहे की 12 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 अशी देण्यात आली आहे. म्हणजेच 9 दिवसाचा कालावधी आपल्याला इथं मिळत आहे. अप्लाय करण्यासाठी आपल्याला बँकेच्या इथं दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे, www.sataradccb.in अशी बँकेची वेबसाईट आहे. त्याच्याबरोबर खाली दुसरी एक वेबसाईट आपल्याला देण्यात आलेली आहे, .in आणि .com अशा दोन वेबसाईट देण्यात आलेल्या आहे. तर परिशुल्क एकदा आपल्याला 590 रुपये GST भरल्यानंतर आपण मोबाईल नंबर, ईमेल अशी सर्व माहिती आपल्याला आधार कार्ड अचूक भरणे आवश्यक आहे अप्लाय करत असताना. तर आपण खाली सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत की पदनाम जर आपण बघितलं आणि शैक्षणिक पात्र जर बघितली, ज्युनियर क्लर्कसाठी 263 जागा आहेत. वयाच्या अटी तर 18, 21 ते 38 वर्षे ठेवण्यात आले. त्यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर आपण असणं आवश्यक आहे, जसं की BA, BCom, BSc, MBA वगैरे असेल तर अप्लाय करू शकता. तसेच वाणिज्य पदवीधर शाखेदार असला तरीसुद्धा आपण इथं अप्लाय करू शकता, जसं की आपल्याला BCom असेल, MCom असेल तरीसुद्धा अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे इंग्रजी आणि मराठी टंकलेखन लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असणंही सुद्धा खूप आवश्यक आहे. दुसरं जे पोस्ट पत्र जे पद देण्यात आलं आहे ते आहे कनिष्ठ शिपाई. यामध्ये पदे आहेत 60. वयाची जर पात्रता आपण बघितली तर 18 ते 38 वर्षे देण्यात आले आहे. इथं किमान इयत्ता 10वी पास असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असणं हे आपल्यास खूप आवश्यक आहे. आता यामध्ये खाली आपल्याला दिलं की 31 जुलै 2000 रोजी आपली वयोमर्यादा ही 18 ते 38 जर शिपाईसाठी अप्लाय करणार असाल किंवा क्लर्कसाठी करणार असाल तर 21 ते 38 असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर आपल्याला जरी कोणते व्यंग असेल किंवा डिसेबिलिटी असेल तर आपल्याला सरकारी प्रमाणपत्र डिसेबिलिटी असणं खूप आवश्यक आहे. आता इथं वेतन श्रेणी पण आपल्याला देण्यात आली आहे. कनिष्ठ लघुलेखकसाठी जे असणार आहे आणि कनिष्ठ शिपाईसाठी जवळजवळ कनिष्ठ लघु लघु म्हणजे ज्युनियर क्लर्कसाठी आपल्याला पहिल्या वर्षी प्रोबेशनरी पिरियडमध्ये 14,000 आणि कनिष्ठ शिपाईसाठी 10,000 पगार मिळणार आहे. तसेच एकदा आपण जॉईन झाल्यानंतर आपल्याला 3 वर्षाचा कालावधी पूर्ण करणं आवश्यकही आहे असं जाहिरातमध्ये आपल्याला देण्यात आलेलं आहे. आता सर्वात प्रथम जे आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. यामध्ये 90 मार्काची परीक्षा असणार आहे. 90 मिनिटच आपल्याला कालावधी देण्यात येणार आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. डॉक्युमेंट जर आपण बघितले तर आपल्याला डॉक्युमेंट पूर्ण द्यायचे आहेत, जे की अप्लाय करत असाल म्हणजे डॉक्युमेंट देत असाल, जसे की दहावीचा मार्कशीट, पदवीचे मार्कशीट, बारावीचे मार्कशीट, टंकलेखनाचे मार्कशीट, लघुलेखनाचे प्रमाणपत्र, MSCITचे प्रमाणपत्र असणं आपल्याला खूप आवश्यक आहे. एकदा आपली लेखी परीक्षा झाल्यानंतर लेखी परीक्षेनंतर मुलाखत होणार आहे. मुलाखतीमध्ये आपल्याला वाणिज्य बँकिंगविषयी आपले क्वेश्चन विचारले जाणार आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि एकदा का अंतिम निवड झाल्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती शाखेमध्ये किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये आपली कुठेही निवड होऊ दिली जाते. विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यातील रहिवाशांना यामध्ये सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येणार याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर सातारा जिल्ह्यातील आपण असाल तर आपल्याला 100% इथं जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. जसे मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला, निवड झाल्यामध्ये एका वर्षासाठी प्रोबेशनरी पिरियडमध्ये क्लर्कला 14,000 आणि शिपाईसाठी 10,000 पगार देण्यात येणार आहे. इथं दिले ते अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेमध्ये किमान 3 वर्षे सेवा करण्याबाबत बॉन्ड लिहून द्यायचा पण आहे. ऑनलाईन परीक्षा ही 500 प्लस 90, 590 परीक्षा शुल्क देऊन आपल्याला द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला डिटेल काही माहिती हवी असेल आपल्याला कमेंट करून कळवा, आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले हार्दिक आभार. Have good day, take care, bye bye.